चालू.
आज सिंदखेड राजा पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही सर्व ओबीसी बांधव जे परभणी या ठिकाणी मनोज जरांगे आणि अंजली दामानिया हे दोन इसम जे जातीवादक जे जा जातीवादक भाष्य करतायत त्यांच्यावर आज सिंदखेड राजा पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी आलो होतो आणि आम्हाला ठाणेदार साहेब यांनी सांगितलंय की तुमचा दोन तासात गुन्हा दाखल होईल आणि इथे एफ आय आर कॉपी आम्हाला देणार आहेत, त्याबद्दल पोलीस स्टेशनचे आभार. आणि याच्यानंतर त्यांनी जर दोन समाजात तेढ निर्माण होईल असं भाष्य केलं तर आम्ही त्यांना जशा तसं उत्तर देऊ. आम्ही काही कमी नाही आहोत, आमचे काही हात खिशात घातलेली नाही आहेत. ते म्हणतात घरात घुसून मारू, घरात घुसून मारणं इतकं सोपं नाहीये. तुम्ही एका एका जातीला टार्गेट करतायत. तुम्ही अगोदर भुजबळ साहेबांना टार्गेट केलं, आता धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट करतायत. तुम्हाला इतर जाती या महाराष्ट्रातून संपवायच्या आहेत का, असं आम्हाला सर्व ओबीसी बांधवांना वाटतंय. त्यामुळं आपण मुख्यमंत्री साहेबांनाही माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर यांना आवर घालावी आणि या महाराष्ट्राची कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची आपण काळजी घ्यावी.
एकच पर्व, गुन्हा दाखल.
थांबा थांबा थांबा. मनोज जरांगे यांनी रस्त्यावर हिंडू देणार नाही असे वक्तव्य केले, यावर आपण काय सांगणार?
हे रस्ते कोणाच्या मालकीचे नाही आहेत, हे रस्ते सर्वसामान्य जनतेचे आहेत. या रस्त्यावर कोणाला फिरू द्यायचं आणि कोणाला फिरू द्यायचं नाही हे काही मनोज जरांगे हे ठरू शकत नाही, कारण मनोज जरांगे काही महाराष्ट्राचे कोणी तुरमखा लागून गेले नाहीत, त्यामुळं कोणी कोणाला फिरू द्यायचं नाही अशी भाषा करू नये. आम्ही सर्व गोन गोविंदांना राहतोय, त्यामुळं आम्ही हे सहन करतोय, यानंतर आम्ही ते सुद्धा सहन करणार नाही.
धन्यवाद.
रेकॉर्डिंग केली मी बोलतोय की झालं का भाई?
हं?
डबल कर कट करने का मी मैं रेकॉर्डिंग आली बोलताना.
एकच पर्व, एकच पर्व, हम सब हम सब एकच पर्व, एकच पर्व, गुन्हा दाखल, गुन्हा दाखल, एकच पर्व, गुन्हा दाखल.